मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जो इंद्रन ते सगळेजण तिथे असतात. तर आता मालती सांगते की हे बघा रत्ना काकी, मी ह्याला दोन पर्याय ठेवले होते ना, याच्यातून एक निवडायचा होता, यांनी अजून एक पण नाही निवडला. तर इंद्राला विचारते, इंद्र काय निवडणार आहेस तू, फॅक्टरी की राणी? तर आता लगेच इंद्र म्हणतो की हे बघ आई, मी राणीला निवडणार आहे, कारण की माझ्या वाईट काळामध्ये माझ्यासोबत राणी होती, त्यामुळं मी राणीलाच निवडणार आहे. तर आता मालती बोलते की तुला काही कळतं का इंद्रा, काय रे काही पण निवडतोयस तू, तुला कसं समजतं की नाही? अरे कोणती मुलगी, तुला का तिचं एवढं हे आलं बरं? तुला मी सांगितलं ना फॅक्टरी निवड. तर आता लगेच तो म्हणतो की नाही आई, तुला एक सांगू का मी, हे बघ जेव्हा माझा जीव वाचवला तेव्हा माझ्यासोबत कोण होतं, राणी होती. आणि हे बघ मला चालायला कोणी शिकवलं तर राणीनं शिकवलं. मला चालता येत नव्हतं तेव्हा तिने मला चालायला शिकवलं. अगं सगळ्या काळाच्यामध्ये माझा जीव वाचवला आहे तिने आणि मला मदत करत आली ती. तुला माहीत नाही आई, ती खरंच खूप चांगली आहे असं म्हणत असतं. तर आता रा मालती म्हणते की नाही आहे, मला माहिती ना ती चांगली नाही आहे इंद्र, मी तुला सांगते, तू सांगायचा प्रयत्न करते, तू ऐकत का नाही आहे माझं? तर इंद्र म्हणतो की आई मला माहिती आहे राणी चांगली आहे आणि मी राणीला निवडणार आहे. तर मालती म्हणते की तुझा निर्णय पक्का झाला आहेस ना, तर मग चल कर ह्या प्र ह्या फॅक्टरीच्या कागदपत्रावरती सही. तर आता लगेच आबाकडून ती कागदपत्र घेते आणि इंद्राकडे देते. इंद्र आता तो कागद घेऊन त्या कागदावरती सही करायला लागतो. तर आता मालती म्हणते की इंद्रा अरे असं का करतोय तू, का त्या मुलीला निवडतोय, अरे फॅक्टरी निवड ना तुझ्यासाठी. राणी इकडून ओरडते की इंद्रा इंद्र सर तुम्ही फॅक्टरी निवडा, मला नका निवडू. अहो इंद्र सर तुम्ही काय करून बसताय, तुम्हाला समजतंय की नाही? तर आता इंद्र म्हणतो की नाही मला माहिती, मी बरोबरच करतोय. तर आता आबा बोलतात की हे बघ इंद्रा, मला वाटलं नव्हतं खरंच तू माझ्यावर जाशील, पण तू माझा मुलगा निघाला, हे मला खूप आश्चर्यचकित वाटतंय. खरंच इंद्रा तू खूप चांगला मुलगा आहेस असं म्हणतात. तर आता लगेच इंद्र म्हणतो की आबा मी तुमचा मुलगा म्हटल्यावरती मी तुमच्यावरच जाईल ना, तुमच्यासारखाच आहे मी असं बोलतो. तर आता लगेच आबा म्हणतात खरंच इंद्रा मी नशीब मानतो माझा, मला तू भेटलास असं म्हणत असतात. तर आता लगेच त्यांना असं खूप आनंद होतो. तर आता लगेच सगळ्यांना जो इंद्र आहे तो इंद्र म्हणतो की आबांना तर खूप आनंद झालेला असतो, पण मालतीला खूप राग आलेला असतो. मालती म्हणते की इंद्र काही करू नकोस तू, असं का करतोय, तिला का निवडतोय, तिला नको निवडू तू, अरे फॅक्टरी निवड, फॅक्टरी आपल्यासाठी सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे, त्यामुळं फॅक्टरीला निवड. तर आता लगेच ते म्हणतो की नाही मला राणी महत्त्वाची आहे. आणि इंद्र त्या कागदावरती सही करतो आणि मालतीकडे देतो. आणि मालती म्हणते की ह्या कागदावरती इंद्राने खरंच सही केली आहे. आणि मालती ते कागद घेते हातामध्ये आणि टरटार ते फाडून टाकते. आणि आता सगळेजण मालतीकडे बघायला लागते. तर विक्रांत ते कागद घ्यायला येतो, तेवढ्यात ती कागद फाडून टाकते. तर आता लगेच जो मालती आहे ती मालती म्हणते की इंद्र तुला काय वाटलं, तुला काय वाटलं होतं मी तुझी आई आहे, अरे तू जरी मला विसरला असेल ना पण मी तुला नाही विसरले, अरे तुझी आई आहे मी, अरे तुला कसं असं करेल मी, माझ्या लेकरामध्ये माझा जीव आहे, तुझा जरी माझ्यात नसला ना पण माझा तुझ्यामध्ये खूप जीव आहे असं मालती बोलते. तर आता लगेच इंद्र म्हणतो की हो आई मला माहिती आहे तुझा माझ्यात जीव आहे, तू असं कधी करू शकणार नव्हती. तर आता मालती म्हणते की तू खरंच इंद्र खूप हे झालासा, खरंच मला वाटलं नव्हतं तू असं करशील, तू राणीला निवडशील असं म्हणत असते. तर आता इंद्र म्हणतो की हो आई मग तुला वा मला माहिती होतं तू काय निवडणार आहेस ते, पण मग हे बघ इंद्रा मला वाटलं होतं तू फॅक्टरी निवडशील, कारण की फॅक्टरी तुझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे ना रे, त्यामुळे मला वाटलं होतं तू फॅक्टरी निवडशील. तर आता लगेच हे म्हणते की हो, पण इंद्र म्हणतो की नाही मला मा राणी महत्त्वाची आहे, कारण की आबांनी जे केलं आहे ते मला करायचं नाही आहे, कारण की हे बघ आबांनी तू बघितलं ना तर ते म्हणतात की तुला बघायचं ना आबाची बाजू बरोबर होती, दाखवू का आम्ही तुला. तर आता लगेच म्हणतात चिकू आणि अजित जा तुम्ही दोघं. चिकू आणि अजित जातात आणि ते पडदे वगैरे खाली बाजूला करतात आणि खाली ते हे टाकतात. तर सगळेजण तिथे येतात आणि आता जी रा राणी आहे ती केसवरती बांधते आणि इंद्र आबाकडून त्यांची शाल घेतो आणि तिथे येतो. आणि आता लगेच मालती म्हणजेच राणी रा-, मालतीची जागा ही राणी घेते आणि आबांची जागा इंद्र घेतो आणि म्हणते ते दोघांचं काय घडलं मागं ते दाखवतात. तर राणी म्हणते की काय हो माझ्या मुलीच्या जन्म द्यायच्या वेळेस माझ्यासोबत तुम्ही नव्हता, मी एकटीच इथे होते, तुम्हाला काय झालं होतं यायला. तर आता आबा सांगतात त्यांची बाजू, म्हणजे इंद्र त्या आबाची बाजू सांगतो, असं ते चालू असतं. तर याच्या सगळ्यामध्ये मालतीला खूप रडू येतं आणि मालती खरंच खूप रडते, तिच्या मनाला हे सगळं लागतं आणि ती म्हणते की खरंच इंद्र माझं चुकलं खरंच ना, मी असं वागायला नव्हतं आबा, माझं खरंच चुकलं आहे असं बोलतो. तर आता लगेच, अ, तिथून त्यांचं दोघांचं नाटक होतं. तर आता लगेच आबा हे आ-, राणी त्या मालतीजवळ येतात आणि मालती आबांजवळ आणि म्हणतात की मालती मला माफ करा माझं चुकलं आहे. तर मालती म्हणते की नाही मी तुम्हाला समजून नाही घेतलं आबा, माझं चुकलं आहे, तुमचं काहीच नाही चुकलं आबा, असं मालती बोलते. तर आता आबा म्हणतात की मालती तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना. त्यामुळं आता सगळेजण पुन्हा एकदा एकत्र येतात आणि सगळेजण एकत्र होतात. तर बघूया आता पुढील भागात नक्की काय घडणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.